हरिओम. शतजन्म घेऊनिया मिळविन ती दिव्य कर्ण आभरणे, जाई मार्गे आल्या उचित न भय धैर्य खर्व बा करणे. माझा उत्साह वाढवण्याऐवजी तू मला पळवाटा शिकवतोयस. इंद्रराज, जसे आलात तसे परत जा, माझं मी पाहून घेईन. इंद्रानं आशीर्वाद दिला. ब्राह्मणाच्या काठीच्या टोकाला आपल्या वज्राची जोड दिली आणि निघून गेला. कारण त्याची गुरुभक्ती पाहिली आणि इंद्रालाही वाटलं की याची मदत करायला पाहिजे आपल्याला. आता वज्र झालेल्या त्या काठीचा उत्तंकानं हलका आघात करताच जसा पाण्याचा बुडबुडा अगदी हलक्या धक्क्याने फुटतो तसाच वज्रघातानं पृथ्वीला तडा गेला आणि नागलोकाची वाट मोकळी झाली. आनंदाने उत्तंक नागलोकात पोचला. काय दिसलं असेल त्याला? थोडंसं तिथलं नागलोकातलं वर्णन. हिरवे पिवळे करबुर काळे हेमकांतीचे काही ढवळे, वपुकुंडलीचे पसरून जाळे वाटे शांत मुनी की बसले. काही जलचर काही नभचर शाखाश्रय किती लोंबती अजगर, गजशुंडोपम पीन तनूधर, प्रदीर्घ किती भीती वितस्ती विषधर. असे सगळे नागलोकात उत्तंकाची स्वारी शिरलेली होती आणि जिकडे तिकडे सर्पच सर्प दिसू लागले हो. हिरवे पिवळे काळे पांढरे सोनेरी, काही वेटोळे घालून स्वस्थ पडलेले, काही झाडांच्या फांद्यावर लोंबलेले, काही लांब सडक, काही फक्त विती एवढे लहान, काही ना एक फणा, काही ना तीन फणा, 5-7 फणा, 1000 फणा. नागिणी सळसळ करत इकडून तिकडे धावत आहेत. काही भले मोठे सुंदर बोगदे दिसले. अहो ते नवनागांचे महल होते, महाल. त्यांच्यावर शंखासारख्या गोल अक्षरांनी काही लिहिलं होतं. ओळखीचे मुळीच नव्हते. मोठे मोठे प्रसाद भरपूर प्रकाशित होते, पण दिव्यांनी नाही हो, नागाच्या मण्यांनी. मंगलचिन्ह अलंकृत सुंदर ललल जिव्हते सुतीक्ष्ण गरधर, अंक दहाचा दिव्य फणेवर अपर अमर रमणीय कलेवर. हा हे सगळं पाहून भांबवला हो आणि किंकर्तव्य विमूढ झाला. कुठे जाऊ, कुठं शोधू, तो तक्षक कुठं राहतो, काय करावं, काही सुचेना. अहो अनोळखी जागा, अनोळखी मंडळी, कुणाच्या शेपटीवर केव्हा पाय पडेल काही नेम नाही. गुरुदक्षिणा कशी देता येईल? आपण इथपर्यंत पोचलो खरे, पण आता असं वाटतंय की हातात येत असलेल्या यशरूपी चंद्राला गिळण्याकरता तक्षक न सापडण्याचा या संकटाच्या रूपानं काय होतंय, नवा राहू येतो आहे की काय? आणि एकदम उत्तंकाला गुरुचं स्मरण झालं आणि मनोमन गुरुची प्रार्थना केली.
चिंतितो गुरुपद कमलांना, विघ्न आडवे मम यत्नांना, काय करावे वाट सुचेना, राहू की जाऊ. प्रकटे वारू तत्क्षणी पुढती, सुवर्णकांती तळपे दीप्ती, फुंकी बोले माझी बृहती, हे तू साधाया. तुझ्या गुरुचा असे गुरु मी, जात वेद मज म्हणती वाग्मी, आचरली त्वा कृती गुरुधामी, हीच असे शतदा. गौतमाची प्रार्थना, गुरूंची प्रार्थना सुरुवात करताच एक चमत्कार झाला. एक सुंदर आणि पुष्ट असा घोडा तिथे प्रकट झाला. तो सोन्यासारखा तेजाने तळपत होता. उत्तंक अत्यंत आश्चर्यानं त्याच्याकडे पाहतच राहिला. इतक्यात तो घोडा बोलला, घाबरू नकोस रे उत्तंका, गुरुजींनी तुझी मदत करावी म्हणून माझी प्रार्थना केली आहे. तू विजयी होशील. फक्त मी सांगतो तेवढं कर. मी इथे उभा आहे. माझ्या बृहतीला आपल्या तोंडानं जोरात फुंकर मार. उत्तंक आश्चर्यचकित झाला. तो काकू करू लागला तेवढ्यात घोडा पुन्हा बोलला, अरे वेड्या, मी अग्नी रे, जातवेद सगळं जाणणारा. तू गुरुच्या घरी माझी हीच सेवा कितीदा तरी केली आहेस. लवकर कर, उटप आटप लवकर. उत्तंकानं फुंकर मारायला सुरुवात केली. आणि विस्तव पेटवताना जेव्हा आपण फुंकर मारतो किंवा वारा घालतो तेव्हा काय होतं? एकदम ज्वाला निघत नाही, धूर निघू लागतो. आणि इथे तेच घडलं. उत्तंकाची फुंकर पडल्याबरोबर त्या घोडाच्या समस्त अंगातून धूर निघायला लागला. पाहता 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 धुराची गती वाढायला लागली आणि धुराचे लोटच्या लोट बाहेर पडायला लागले. वाराही आला मदतीला. अहो येणारच, अग्नी आणि वायू यांचा संयोग होताच ते धुराचे लोट जिकडे तिकडे पसरू लागले. काही क्षणातच जिकडे तिकडे धूर पसरला. घरात धूर, दारात धूर, खिडक्यात धूर, ओटीवर धूर, माझघरात धूर, शेजघरात धूर, ओसरीवर धूर, सगळीकडे धूर, सगळीकडे धूर. आणि पळापळ सुरू झाली. डोळ्यात धूर भरला आहे, टिपं गळतायत, समोरचं काही दिसत नाही, प्रत्येकाच्या नाकात धूर आणि श्वासात धूर, पोटात धूर. धावा धावा, ओरडा ओरडा सुरू झाला. भरली गवाक्षद्वारे अंतःपुर कक्ष सौध ही विवरे, धूमाच्छादित झाली श्वासानिल शुद्ध अल्प ही न उरे. सारे वायु भुकतेव तीव्र, सारे वायू भुकते तीव्र क्षुधेने बळेची तळमळले, धावते सैरा वैरा वदती हा हंत काय ओढवले. सर्पाला पवनभुक म्हणतात किंवा वायुभुक म्हणतात, म्हणजे वारा खाणारा. तसंच तो चक्षुश्रवा म्हणजे डोळ्यांना ऐकणार आहे असंही मानलं जातं. धुरामुळे या सर्व सर्पांची दुहेरी दुर्दशा व्हायला लागली. खायला शुद्ध वारा मिळेना आणि डोळे बंद असल्यामुळे ऐकू येईना.